होत असलेल्या प्रचार सभेला उपस्थित, ज्यांनी या सभेला प्रचारासाठी नाही तर विजय सभेला उपस्थिती दर्शवली आहे, असे माझे सर्व बांधव भगिनी, माझ्या तरुण मित्रांनो, ही खर तर विजयाच्या संकल्पाची सभा आहे. ही सभा गुंजेवाहीमध्ये होत असताना गुंजेवाहीतून आवाज गुंजणार आहे आणि महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी गुंज तुमच्या ऐकू येणार आहे. गेले अनेक वर्ष तुम्ही आम्ही एकमेकाशी परिचित आहोत. एक आमदार म्हणून काम करताना जनतेच्या सुखदुःखासाठी, जनतेच्या हितासाठी काम करण्याचं आम्ही वचन देऊन काम करत आलो. आता आमच्या या मंचावर आमचे तालुका अध्यक्ष आहेत, ज्यांचं भाषण झालं असेल, आमचा युवा नेता, त्यांनी सुंदर असं आमच्या ढोकनी भाषण केलं. चंद्रशेखरजी चन्ने साहेब, रुपाताई सुरपाम, बाबुरावजी गेडाम, आमचे सहकारी वीरेंद्रजी जयस्वाल, सीमाताई सहारे, राहुल कोरेटीवार, संजय पुपरेटीवार, सचिन नाडमवारजी, मंदाताई चौके, मंगेशजी मेश्राम, आशाताई गंडाटे, गीताताई सलामे, मंचावर असलेले सर्व मान्यवर आणि गुंजेवाही गावातील माझ्या सर्व बांधवांनो, भगिनींनो आणि मित्रांनो, लोकसभेमध्ये मताचा हिसका दाखवला तुम्ही. नरेंद्र मोदींची 400 पारचा नारा 250 वर येऊन अडकला आणि तुम्ही दाखवून दिलं, या देशाच्या सार्वभौमला, या देशाच्या लोकशाहीला जर हात घालाल तर तुमची 56 इंचीची छाती 32 इंचावर आणल्याशिवाय राहणार नाही, हे लोकसभेमध्ये तुम्ही दाखवून दिलं. आणि जिथे जिथे राम गेले तिथे तिथे भाजपचा पराजय झाला. रामाच्या नावाने मत मागता, धर्माच्या नावाने मत मागताय. हिंदू खतरे में है, हिंदू खतरे में नहीं है, भाजपा खतरे में है, म्हणून हिंदूचा आठवण होते. भाजपा अडचणीत आली का हिंदूचा नाव घेते. अरे, जर रामाचं नाव घेतले असते, राम तुमच्या पाठीमागे असते, तर रामटेकमध्ये काऊन हरले असते?
रामेश्वरम मध्ये काऊन हारले असते? राम गुंडमला काऊन हारले असते? आणि प्रत्यक्ष जिथे राम आहे अयोध्येत तुमचा पराजय का झाला असता? कारण राम तुमच्या पाठीमागे नाही, तर राम आमच्या पाठीमागे आहे. चारही ठिकाणी राम गेले, प्रभू राम गेले आणि चारही ठिकाणी यांचा पराजय झाला. रामाची कृपा असती तर भाजपचा पराजय झाला असता का? हा विचार तुम्ही करा. बरं, काय रामाचं नाव घेतले आणि विकासाचे आणि गरिबाचे मुद्दे खोटं सांगतात. जे जे मोदी साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं त्याचा सत्यानाश झाला. तिकडे राम मंदिर बांधला, पाणी गळायला लागलं. तर आपल्याकडे म्हण आहे ना की ज्यामध्ये राम मंदिर बांधला, पाणी राम मंदिर बांधून वर्ष होत नाही, राम मंदिर गळायला लागला. संसद बांधली, संसदेमध्ये पाणी गळायला लागला. पाणी थेंब थेंब पडत, वर ढगाले लागली गळत आणि थेंब थेंब पाणी गळत, अशी स्थिती त्याची झाली. तो तिकडे बांधलाय बुलेट ट्रेनचा पूल, बुलेट ट्रेन जाण्याच्या पूर्वीच पूल पडून गेला. हे यांचे धंदे, हे यांचं काम. आणि वरून सांगतात मोदी सरकार किसानों के लिए काम करती है, मोदी सरकार झूठ नहीं बोलती, मोदी सरकार गरीबों के लिए काम करती है. तुम्ही सांगा, मोदी सरकार जर गरिबासाठी काम केले असती तर 2013 मध्ये घरकुलाची किंमत 1,35,000 होती, तर 10 वर्षानं किती व्हायला पाहिजे? डबल व्हायला पाहिजे की नाही? कारण रेतीचा भाव चारपट झाला, सिमेंट 180 रुपयाची बॅग होती, 380 रुपये झाली, 2200 रुपयाचा लोखंड होता, आता 5600 रुपये झाला, मिस्त्रीचा रेट 200 होता, आता 800 रुपये झाला, मजुरी वाढली, लोखंड वाढला, सिमेंट वाढला, सर्व वाढला. आणि या मोदीनं घरकुलाची किंमत किती वाढवली? फक्त 5000. किती? पहिले 1.5 लाख केली, लाडकी बहीण आल्यावर 10,000 कमी करून टाकले, 1,40,000च ठेवले. किती म्हणजे वाढले किती 10 वर्षानं? 5,000. हा गरीबाचा असता तर घरकुलाची किंमत डबल केली असती. काँग्रेसची सरकार येऊ द्या, घरकुलाची किंमत आम्ही 2.5 लाख केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला देतो. मग गरीबाचं कोण? संजय गांधी निराधार योजना कोणी सुरू केली?
श्रावण बाळ योजना या कोणी सुरू केली? हे म्हणतात काँग्रेसवाल्याने काहीच नाही केला. अरे, काँग्रेसवाल्यानं काहीच नाही केला. मोदी साहेब ज्या दवाखान्यात जन्मले तो दवाखाना आम्हीच बांधला. ज्या शाळेमध्ये गेले ती शाळा आम्हीच बांधली. ज्या रेल्वे प्लॅटफॉर्मवर चहा विकत होता तो आम्हीच बांधला. बांधलं की नाही? ज्या विमानामध्ये भुर्र उडताय मोदी साहेब, तो विमानतळ कोणी बांधला? भाजपने बांधला. तोही आम्हीच बांधला. तरीही म्हणतात यांनी काहीच केलं नाही. आणि यांनी काय केलं? ओबीसी बहुजनांचं नुकसान व्हावं म्हणून 22,000 शाळा महाराष्ट्रातील बंद केल्या आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळा अदानी आणि अंबानीला देण्याचा निर्णय घेतला, जिथे फी गरीब माणूस भरू शकणार नाही. अशाला मत देणार? हे गरिबांचं सरकार आहे, हे गरिबांसाठी काम करतंय, याचा विचार तुम्ही केला पाहिजे. आता अलीकडे एकच नारा, बहिणीच्या खात्यामध्ये माझ्या आम्ही 1,500 रुपये टाकतो. तुमच्या बापाचे टाकता? सरकारी निधी. लूट केली महाराष्ट्राची, लूट केली माझ्या बहिणीची. आणि लूट करून ज्या दिवशी लाडकी बहीण आणली त्याच दिवशी 50 रुपये किलो तेल महाग केले. ज्या महिन्यामध्ये लाडकी बहीण सुरू झाली त्याच महिन्यात 50 रुपये खाण्याचा तेल महागला. ज्या दिवशी लाडकी बहीण सुरू झाली त्या दिवशी इलेक्ट्रिकचा बिल डबल झाला. आजा मेला, नातू झाला. या वट्यात टाकले आणि दुसऱ्या वट्यातून काढून घेतले. एवढे हुशार तो फडणवीस आणि शिंदे आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. काय फोडणी करायची बाबा माझ्या भगिनीनो? काँग्रेसचा जमाना होता, 55 रुपये किलो तेल होता, आता 150 वर गेला. महागाई कमी झाली की वाढली? कमी झाली का वाढली? वाढली ना. आज जेवायला गेलो एका आमच्या कार्यकर्त्याच्या घरी, आमची बहीण फोडणी देत होती म्हणून मी तिच्या किचनमध्ये गेलो. ती जवळ गंज बाहेर आणली गॅसवर आणि तेल 3 वेळा टाकली आणि 2 वेळा तेल बाहेर काढून टाकली. मी म्हटलं, काऊन माई, काऊन कशी करतेस? तर दादा म्हणे, तुझा जमाना बरा होता म्हणे, इवई जावयाले तेला तुपाचा देत होतो, पण हे मुराट्याचं सरकार आलं म्हणे आणि 150 रुपये तेल महाग केला, त्यामुळे गंजातला तेल टाकल्यावर 2 वेळ काढावं लागतं, कारण पुढच्या फोडणीच्या कामात येईल म्हणे.
ही महागाई कोणी वाढवली? 400चा सिलेंडर 1000 वर कोणी नेला? 450 रुपयाची डीएपीची बॅग 1400 रुपयावर कोणी नेली? 180 रुपयाची सिमेंटची बॅग 380 रुपयावर कोणी नेली? 70 रुपये किलोची तुरीची डाळ 180 रुपयावर कोणी नेली? दुऱ्यावर तुरी पिकवता, 40 रुपये किलो न विकता आणि डाळ घ्यायची असेल तर 180 रुपयानं घेता. म्हणजे कमवत कोण आहे? व्यापारी कमवत आहे. हे कोणाचं सरकार आहे? तर व्यापाऱ्यांचं सरकार आहे. गरीबाला लुटतो आणि अदानी अंबानीला वाटतो, असं हा सरकार आहे. आणि त्यामुळं